महाराष्ट्रातील बदलापूरमध्ये लहानग्या मुलींवर अत्याचार करण्यात आला होता. त्यानंतरही अकोल्यात हाच प्रकार घडला. त्यानंतर आता देशातील आसाम इथंही अशीच घटना घडली आहे. घटना पाहण्यापूर्वी MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. काळीज हेलावून टाकणारी घटना 19 ऑगस्ट रोजी घडली आहे. विद्यार्थिनी आसाम विद्यापीठात शिक्षण घेत होती. त्यानंतर ती आपल्या तासाला हजेरी लावून इरोगाम माराकडे निघाली. त्या ठिकाणी पीडितेचं घर होतं. यावेळी एका शेजारी बसलेल्या प्रवाशाच्या सांगण्यावरून पीडित विद्यार्थिनीला आपल्या शेजारी बसण्यासाठी रिक्षाचालक बदरुजान फारुखने सांगितलं होतं. शेजारी बसलेल्या प्रवाशाला कसलाही त्रास नको म्हणून तिनं आज्ञा पाळत रिक्षाचालकाच्या शेजारी बसली. यावेळी रिक्षाचालकानं केलेलं कृत्य हे माणुसकीला काळीमा लावणारे कृत्य होते. रिक्षाचालकाने आपल्या पॅन्टची चैन खोलत आपले गुप्तांग दाखवले. यावेळी विद्यार्थिनीनं प्रतिकार करत चालत्या रिक्षातून उडी घेत घटनास्थळापासून पळ काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी पीडितेने आपली सर्व ताकद पणाला लावली आणि तिनं संबंधित नजीकच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तसेच तिनं आसाम विद्यापीठातही घडलेल्या प्रकरणावर विद्यापीठ प्रशासनाला सूचित केले. या घटनेमुळे विद्यार्थी वर्गात संताप निर्माण झाला. या प्रकरणात विद्यार्थ्यांनी आरोपीचा शोध घ्यायला सुरुवात केली. आरोपी 20 ऑगस्ट रोजी बकीरनगर कचार इथं पोलिसांच्या ताब्यात सापडला. या प्रकरणात त्याची कसून चौकशी सुरू आहे. घटनेच्या परिणामी आसाम विद्यापीठाच्या आवारात तणाव वाढलाय. विद्यार्थ्यांनी झालेल्या घटनेमुळे प्रत्येकाच्या सुरक्षेची हमी देण्याची मागणी केली आहे. खरंच आपल्या देशात काय चाललंय असा प्रश्न वारंवार निर्माण होतोय. कडक शिक्षा केल्याशिवाय अशा नराधमांना आळा बसणार नाही.